जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आपली बारीक शेवयाची खीर तयार आहे आणि ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे. अगदी घरामध्ये आपल्या हे सगळं साहित्य अवेलेबलच असतं आणि गोडाचा पदार्थ खावासा वाटला तर ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि त्यासाठी कमी साहित्यच लागतं आणि कमी साहित्यामध्ये रुचकर अशी ही शेवयाची खीर आपली तयार होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी अर्धा लिटरपेक्षा दूध जास्त घेतलेलं आहे आणि ते छान गरम करून घेणार. अगदी घट्ट, थोडंसं घट्ट होईपर्यंत त्याला उकळवणार आणि मध्ये मध्ये छान आपण त्याला चमच्याने हलवत राहायचं. त्याची जी साय येते ती साय मोडून घ्यायची, त्यामुळे जाडसर घट्टपणा येतो दुधाला. तर अशा पद्धतीने आता आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यासाठी आपण काय काय साहित्य घेणार आहेत ते चला पाहूया. तर इकडे मी थोडे काजू आणि बदाम बारीक तुकडे करून घेत आहे. तसे बारीक तुकडे करून छान तुपावरती त्याला तळून घ्यायचे, त्यामुळे त्याला एक क्रंचीपणा येतो आणि त्याची चव पण खूप छान होते. खिरीमध्ये टाकल्यानंतर टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने हे बारीक सगळे तुकडे करून घ्यायचे. तर ही खीर आहे ना, आपण प्रसादाला पण झटपट आपल्याला पाहिजे असेल तर ऐन वेळेस देवाला प्रसाद गोडाचा दाखवायचा असेल तर ही चटकन होणारी अशी रेसिपी आहे. तर आता हे आपले काजू बदाम बारीक करून झालेले आहेत. इकडे मी थोड्याशा शेवया घेतलेल्या आहेत, एकदम बारीक शेवया आहेत. तर आता हे आपण छान कढईमध्ये तुपावरती भाजून घेऊया. थोडासा दुधामध्ये आपण केशर टाकून घेऊया, त्यामुळे कलर खूप सुंदर येतो. थोडंसं केशर टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे दूध आता छान घट्टसर होत आहे. मधून मधून त्याला चमच्याने मोडून घ्यायची त्याची साय. तर इकडे गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकूया. या तुपावरती आपण घेतलेले ड्रायफ्रूट आणि शेवया भाजून घेणार आहोत. गॅस हा मंद ठेवलेला आहे, मीडियम गॅसवरतीच हे भाजून घ्यायचं आहे. छान क्रंची होईपर्यंत भाजायचं.
तशा पद्धतीने हे आपण शेवया आणि ड्रायफ्रूट भाजून घेणार किंवा तुपावरती तळून घेणार. त्याचा छान लालसर कलर आलेला आहे. तर आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. वा, मस्त. त्याच कढईमध्ये आपण ह्या शेवया पण भाजून घेऊया लालसर अशा होईपर्यंत. गॅस अगदी मंद ठेवायचा, त्यामुळे शेवया आपल्या करपणार नाही आहेत आणि लालसर अशा भाजणार. आणि लालसर भाजल्यामुळे खिरीला चव खूप छान येते. तशा पद्धतीने आपल्या ह्या शेवया भाजून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आपल्या ह्या शेवया आता मस्त भाजून झालेल्या आहेत, एका डिशमध्ये काढून घेतलेले. आता तिकडे दूध पण आपलं छान आता आटलेलं आहे, घट्टसर असं झालेलं आहे आणि केशर टाकल्यामुळे कलर बघा खूप सुंदर आला आहे. तर आता ह्या स्टेपला आपण त्याच्यामध्ये सेवया टाकून घेऊया. वा, मस्त झालेलं आहे दूध. थोडीशी वेलची पूड, वेलची टाकून आपण छान हलवून घ्यायचं दूध, मिक्स करून घ्यायची त्याच्यामध्ये. आता ह्या शेवया आपण दुधामध्ये टाकून घेतल्या आणि छान थोडंसं शिजू द्यायचं. शेवया शिजायला वेळ लागत नाही, लगेच घट्टसर दूध होणार आपलं ते. आता हे जे आपण भाजून घेतले ड्रायफ्रूट आहेत ते पण घालून घेऊया. तर आता शेवया छान शिजल्या जात आहेत आणि एक खिरीचा घट्टपणा येत आहे, दाटसर अशी होत आहे. याच्यामध्ये आपण साखर पण टाकून घेऊया चवीनुसार. तुम्हाला गोड किती हवं त्याप्रमाणे साखर घालून घ्यायची. तर मी ते चहाचे जे चमचे असतात ना चहा पावडरचे, ते 4 चमचे साखर घातलेली आहे आणि थोडंसं साजूक तूप वरती, त्यामुळे खिरीला अप्रतिम चव येते. तर छान आपली आता ही खीर तयार होत आलेली आहे.
वा सुंदर, किती कलर पण खूप सुंदर झाला आहे आणि एकदम दाटसर अशी खीर आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला गरम खायची असेल तर गरम पण खाऊ शकता किंवा थंड फ्रीजमध्ये ठेवून थंड करून कोणाला आवडते तर तशा पद्धतीने पण खाऊ शकता. तर आपली ही आता खीर तयार आहे. वा सुंदर, किती छान कलर पण आलेला आहे आणि खूप छान स्मेल पण येत आहे, सुगंध दरवळत आहे. वा मस्त. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. खूपच छान झालेली आहे. तर अशी ही झटपट होणारी शेवयाची खीर आपली तयार आहे. रेसिपी सोपी आहे, नक्कीच करून बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.